Headlines brought to you by Chitale Bandhu.
Ahmedabad विमान दुर्घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर. विमानाच्या टेक ऑफ नंतर 50 सेकंदांमध्ये होत्याचं नव्हतं. विमान जमिनीवर धडकताच मोठा स्फोट होऊन धुराचे लोट. अहमदाबादच्या मेघानीनगरमध्ये भीषण विमान दुर्घटना. लंडनला जाणारं एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलं. 241 जण दगावल्याची भीती. अहमदाबादच्या विमान अपघातात लंडनचा नागरिक रमेश विश्वास कुमार यांचा मृत्यूला चकवा. विमान कोसळण्यापूर्वी मोठा आवाज झाल्याची रमेश यांची माहिती. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रातल्या 9 जणांवर काळाचा घाला. मुख्य वैमानिक सुमित सबरवाल मुंबईचा रहिवासी, तर क्रू मेंबरमधील अर्चना महाडिक तटकरेंची नातेवाईक. बदलापूरच्या दीपक पाठकचा दुर्दैवी मृत्यू. विमान दुर्घटनेत मुलाला भेटण्यासाठी लंडनला निघालेल्या पंढरपूरच्या दाम्पत्याचा मृत्यू, तर लंडनला निघालेल्या विमान अपघातात नागपूरमधील यशा कामदारचं निधन. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान सिव्हिल रुग्णालयावर कोसळलं. विमान कोसळलेल्या भागातील काही एमबीबीएसच्या विद्यार्थ्यांसह 20 ते 25 जणांच्या मृत्यूची भीती. अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानातील प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचा मृत्यू. भाजपकडून श्रद्धांजली. ड्रीमलायनर विमानांबद्दल असंख्य तक्रारी असताना डीजीसीएने विमानांची खरेदी करण्यास परवानगी का दिली? अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर राज ठाकरेंचा सवाल. एअर इंडिया विमान अपघातात मृत्यू झालेल्या कुटुंबियांसाठी टाटा समूहाकडून आर्थिक मदत जाहीर. दुर्घटनाग्रस्तांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 1 कोटीच्या मदतीची घोषणा. मुख्यमंत्री फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यात मुंबईतल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये बैठक. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा सुरू असतानाच फडणवीस आणि ठाकरेंमध्ये तासभर खलबतं. कोल्हापुरात पाचगावमध्ये तर कोकणात देवगडमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. गुहागरमध्ये 3 तासाच्या पावसाने नदी नाले तुडुंब. वाशिम आणि बुलढाण्यातही जोरदार सरी. अकोल्यामध्ये गारपीट. नमस्कार, मी अश्विन बापट. आपण बघताय 10च्या बातम्या.